श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बस.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या महायुतीच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला माननीय जानकर साहेब असतील, माननीय माजी आमदार विक्रमदादा असतील, यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीची संधी दिलेली आहे आणि सर्वसामान्य मतदारांच्या जोरावरती आजपर्यंत केलेल्या कामाच्या जोरावरती आणि इथून पुढेही या प्रभागातील, या शहरातील सर्वसामान्य नागरिकांना शासकीय योजना असतील, विविध योजना असतील, शहर स्वच्छ असेल, शहराचं आरोग्य असेल, शहराचं क्रीडा विभाग असेल, सर्व सुधारण्यासाठी आणि शहरातील नागरिकांना आपला सर्वसामान्यांच्या हक्कासाठी ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती निश्चित आमच्या सोबत आहे. प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातर आम्ही ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं निश्चित प्रभागातील नागरिक आम्हाला आशीर्वाद देतील असा विश्वास आहे आणि जानकर साहेबांच्या नेतृत्वाने, विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही निश्चित जिंकू आणि नगरपालिकेवरती काँग्रेस रासपचा झेंडा फडकेल असा एक आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रीय काँग्रेस त्याचबरोबर महादेव जानकर साहेबांची राष्ट्रीय समाज पक्ष ही महायुती म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक 6 मधून विक्रमदादा ढोणे यांची उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. खरं म्हणजे प्रामुख्यानं प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येकांच्या लग्नात, मयत, वाढदिवस, बाकीचे कोणतेही कार्यक्रम असू द्या, त्या तळागाळापर्यंत पोचण्याचं काम आमच्या विक्रमदादा ढोणेनं केलेलं आहे. आम्हाला एक विश्वास आहे की विक्रमदादा ढोणे तिथं चांगल्या पद्धतीनं प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून येणार, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. आमचा विचार हा फुले शाहू आंबेडकर या विचारांना घेऊन जाणारा एक विचार आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आमची जी युती आहे, जे काँग्रेस रासप युती आहे, या युतीमधून चांगल्या मोठ्या प्रचंड मताने आमचा विक्रमदादा ढोणे त्या ठिकाणी निवडून येणार आहे.
जत नगर परिषदेची पंचवार्षिक होऊ घातलेल्या निवडणुकीत विकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 6मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाकडून आमचे सहकारी मित्र युवा नेते माननीय विक्रम भैया ढोणे हे निवडणूक लढवत आहेत. खरं म्हणजे मी सांगायची काही गरज नाही, पण वेळोवेळीला जत तालुक्यामध्ये तहसील असू द्या, प्रांत असू द्या, अगदी रेशन कार्डचा विषय असू द्या किंवा खरेदी विक्रीचा असू द्या, अनेक ठिकाणी प्रत्येक प्रश्नावरती किंवा नगर परिषदेच्या रस्त्याच्या प्रश्नावरती कायम सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी लढणारा हा झुंजार नेता आहे आणि एक चांगला पर्याय इथल्या नगर परिषदेच्या प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी एक चांगला पर्याय आम्ही सर्वसामान्याला या 6 नंबर विभागातून वार्डातून माननीय विक्रम भैया ढोणे यांच्या माध्यमातून आम्ही देत आहे. तर आज आम्ही आज त्यांचा अर्ज आज भरलेला आहे आणि आज या माध्यमातून विनंती करतोय की येत्या काळामध्ये आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने काम करून अशा माणसाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रीय समाज पक्ष या विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून विक्रम ढोणे यांनी 6 नंबर प्रभागातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित 6 नंबर प्रभागातील जनतेला एक सर्वसामान्यांसाठी अहोरात्र काम करणारा, एक ज्याच्या हाताला धरून माणूस काम करून घेऊ शकतो असा आपल्या सगळ्यांचा हक्काचा आपला माणूस विक्रम भैया ढोणे हे निवडणूक लढवत आहेत आणि आज त्यांचा आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निश्चित या विकास आघाडीच्या माध्यमातून विक्रम भैया ढोणे हे चांगल्या मताधिक्यने विजयी होतील हा आम्हाला विश्वास आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.